मंडळी, महायुती सरकारच्या शिंदे गटातील नेते भरतशेठ गोगावले हे कायम त्यांना हव्या असलेल्या पालकमंत्री पदामुळे कायम सोशल मीडिया चर्चेत असतात आणि आता तर ते पालकमंत्रीपद मिळावं म्हणून त्यांनी Aghori Puja केल्याचा आरोप थेट महायुतीतल्याच राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते सुरज चव्हाणांनी केलाय. बरं, याआधी पूजेचा व्हिडिओ ठाकरे गटाचे वसंत मोरे यांनी पोस्ट केला होता. त्यानंतर राष्ट्रवादीच्या सुरज चव्हाणांनी केला. यात सुरज चव्हाण म्हणतात की पालकमंत्री पदासाठी हे चाललंय का आणि ठाकरे गटाचे वसंत मोरे म्हणतात की हे मांत्रिक तर गोगावलेंच्या घरी मुक्कामी होते. त्यावर गोगावले म्हणतात की असं काही नाहीये, लोक येतात भेटतात, आम्ही त्यांना भेटतो आणि हे काही अघोरी नव्हतं. मात्र या व्हिडिओवरून आता भरपूर वातावरण तापलंय. Bharat Gogawale यांनी खरंच ही पूजा केली का? ते मांत्रिक खरंच अघोरी होते का? आणि भरत शेठ गोगावले यांनी खरंच ही पूजा केली की नेहमीची पूजा होती, हे सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, जेव्हा शिवसेनेत बंड झालं त्यानंतर एकनाथ शिंदे त्यांच्या आमदारांना घेऊन कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले होते. तिथून माघारी आल्यावर संजय राऊत यांनी शिंदे गटाने तिथं रेड्याचा बळी दिला असल्याचा दावा उपरोधिकपणे केला होता. तेव्हापासून शिंदे गटाच्या आमदारांच्या भोवती अशा अघोरी पूजापाठाच्या गोष्टीचं वावटळ उठलेलं होतं. त्या सगळ्यात जास्त निशाणावर आले होते भरतशेठ गोगावले. तसे आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यांनी गोगावले कायम चर्चेत असतात. कधी पालकमंत्रीपद सतत हुलकावणी देतं म्हणून गोगावले ट्रोल होतात, तर ते पालकमंत्रीपद मला सुनील तटकरे मिळू देत नाहीत असा आरोप करून ते चर्चेत आले होते. खरं तर शिंदे गट सत्तेत असून देखील त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळत नाही हा तसा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरा. असो, तर अनेकदा ठाकरे गटाचे नेते सुद्धा त्यांना भेटले की चर्चेत मंत्रिपदाचा पालकमंत्रीपदाचा विषय निघतो आणि त्यातून गोगावलेंना राजकीय चिमटे घेतले जातात. आता इथपर्यंत ठीक होतो, मात्र आता हेच भरतशेठ गोगावले थेट पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी अघोरी पूजेचा सहारा घेतायत असा थेट व्हिडिओ व्हायरल झाल्याने महायुतीतल्या मित्र पक्षांची एकी चांगलीच चव्हाट्यावर आलेली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते सुरज चव्हाण यांनी गोगावलेंवर चांगलेच आरोप केलेत. आता सुरज चव्हाण काय म्हणतात तेही पाहूयात. तर अजितदादा गटाचे सुरज चव्हाण यांचं असं म्हणणं आहे की नेते भरतशेठ गोगावले यांनी अघोरी पूजेचा सहारा घेतला आहे. संबंधित व्हिडिओ ते एका मांत्रिकासमोर बसलेले आहेत, ज्यात तो मांत्रिक काही पूजा करतोय. सुरज चव्हाण पुढे असंही म्हणतात की ते सत्तेत असताना देखील जर ते अघोरी पूजेचा सहारा घेतायत तर मग ते सत्तेत असलेल्या त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनाच का सांगत नाहीयेत? का नेते त्यांना मंत्रिपद मिळू देत नाहीयेत? पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार जर नेत्यांच्याकडून जर होत असतील तर मग अवघड आहे. यातच मीडियाने सुरज चव्हाण यांना जेव्हा विचारलं की तुम्हाला हा व्हिडिओ कुठून मिळाला, त्यावर ते म्हणाले की असतात काही सोर्सेस, त्यांच्याच एका व्यक्तीने व्हिडिओ पाठवल्याचं चव्हाण सांगतात. यावर भरतशेठ गोगावले यांनी उत्तर देताना सांगितलं की मला भेटायला रोज अनेक लोक येतात, तसेच हे सुद्धा लोक आले होते आणि त्यामुळे मी त्यांच्यासोबत एक पूजा केली. ही पूजा अघोरी नव्हती, कारण जो कोणी Aghori Puja करतो तो त्याचा असं व्हिडिओ रेकॉर्डिंग करेल का? त्यामुळे सुरज चव्हाणांच्या आरोपात तथ्य नाहीये. आम्ही चूक असेल तर चूक म्हणू, बरोबर असेल तर बरोबर म्हणू, मात्र ही आरोप चुकीचे आहे. यावर आता ठाकरे गटाच्या वसंत मोरेंनी तर असा आरोप केलाय की हे मांत्रिक त्यांच्याकडे राहायला होते, त्यामुळे पूजा अघोरीच होती. तसंच मोरेंनी दिलेल्या व्हिडिओमध्ये ते म्हणतात की हा व्हिडिओ ऑक्टोबर महिन्यातला आहे आणि ज्या दिवशी तो व्हिडिओ केला त्यानंतर 3 दिवसांनी निवडणूक होती. यावर सुद्धा भरतशेठ गोगावलेंनी उत्तर दिलं की आम्ही कायम देवदर्शनाला जात असतो, उज्जैनलाही गेलो होतो, तिथे गेल्यावर आम्हाला सांगितलं की तुम्ही आलात तर पूजा करा. मग आम्ही पुन्हा आमच्या घरी पूजा केली, त्यात चूक काय? हिंदुत्ववादी विचार जपणारे असल्याने आम्ही देवदर्शन करत होतो. आता मंडळी, याच भरत गोगावलेंनी काही दिवसांपूर्वी रश्मी ठाकरेंवर आरोप केला होता की त्यांच्यामुळे शिवसेनेची ही अवस्था झाली आहे. त्यावर वसंत मोरेंनी भरत गोगावलेंना असं सुनावलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या मागे घरातील महिला म्हणून कोणी उभं राहत असेल तर त्यात चूक काय आहे? कसलेही आरोप करणं चुकीचं आहे. मंडळी, यापूर्वीही भारतातील अनेक राजकीय नेत्यांवर Aghori Puja केल्याचा आरोप झालेला आहे. मात्र वेळोवेळी याचं खंडन सुद्धा झालंय. अर्थात कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी भारतीय राजकारणात आता मतदार मात्र यावर टीका करतोय. कारण अनेकदा पावसाळ्यात होणारी रस्त्यांची अवस्था, वेळेला तयार नसलेली सिस्टीम, तसेच महागाई किंवा अन्य प्रश्नांबाबत लोक एकीकडे सरकारला प्रश्न विचारत असताना सरकारमधील मंत्री यावर पद्धतीने काही अशा काही गोष्टी करत असेल तर जनतेकडे कधी लक्ष दिले जाणार असा प्रश्न लोकच विचारतायत. संजय राऊत यांनीही यावर बोलताना सांगितलं की Aghori Puja अर्चेत रममाण असलेले नेते जनतेचे काय भले करणार आहेत? माझ्याकडे भरपूर असे व्हिडिओ आहेत. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला एलिमिनेट करण्यासाठी असले प्रकार ते करत असतात. सध्या एसएनसी गटाच्या मंत्र्यांना या आघाडी उपक्रमाद्वारे भाजपच्या प्रमुख नेत्यांना एलिमिनेट करायचं आहे, त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे असं संजय राऊत सांगतायत. आता सूरज चव्हाण, वसंत मोरे यांनी भरत गोगावलेंवर जो अघोरी पूजेचा व्हिडिओ अपलोड केलाय त्याबद्दल मंडळी तुमचं मत काय आहे कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.